असं तुम्हाला कोणाला सुद्धा करता येतं, होऊ शकतं. मना शंका नका ठेवू, मना शंका ठेवू नका, तुमचं सुद्धा असं होऊ शकतं.
शकतो.
कशाने बरं?
नामाने.
धनाने, मानाने, ज्ञानाने, ध्यानाने.
नामान नाही.
कशाने होईल मग? नामाने.
नामान.
तो दृष्टांत सांगून मी तुमचा निरोप घेणार आहे. नाम घेण्यासाठी कुणीही पात्र आहे. सकळांसी येथे तुम्ही भजन करा हो, खूप चिंतन करा.
आहे अधिकार.
एक पुढचा दृष्टांत लय ध्यान देऊन ऐका. एक भिकारीची मुलगी होती. भिकारी कळतो ना तुम्हाला, ज्याच्याकडे काही नाही असा. पण ती इतकी सुंदर होती, इतकी सुंदर होती, इतकी सुंदर होती, तिच्यावर नजर पडले की माणूस परत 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 तिला पाहत असे. देव एखाद्याला खूप सुंदरपण देतो. आणि सुंदर दिसायचं असलं ना तर साबण, पावडर, क्रीम असं काही लावल्यानं माणूस सुंदर दिसत नसतो. ज्याचं मन सुंदर आहे ना त्याचं जीवन सुंदर आहे. हे जग फार सुंदर आहे, हे जीवनही अतिशय सुंदर आहे. हे जग त्या माणसाला वाईट आहे ज्याला मोह झालेला आहे, ज्याला लोभ झालेला आहे, ज्याला विकृती झालेली आहे, ज्याच्यात भेदभाव आलाय, त्याला जग वाईट आहे. बाकी लहान लेकरासारखं ज्याचं मन झालं त्याला हे जग लय सुंदर आहे. त्यामुळे इथं गालावर जे हसू येतं ना, हे चांगले ठेवायचे असतील ना तर हे चांगलं ठेवा. हे चांगलं ठेवलं की हे खूप खुश राहतात. तुम्ही बघा ना, आता जेवायच्या वेळेला तुम्ही तुमच्याच माणसाला जागा धरता की नाही? असं लगे हसता, असं गेलं की चेहरा तुमचा ओके. तुमचा हात धुवायला जातो, दुसरा येऊन बसतो, मग नाही ना हसत तुम्ही, मग तुमचा चेहरा क्रॉस होतो. उठ, तुझ्या बापाची जागा आहे का? म्हणजे हसणं आणि राग गालात नाही. चांगल्यापणाचं इकून एक वायर बेंबीत आहे आणि द्वेषाचं इकून एक वायर बेंबीत आहे. ज्याच्या पोटातच द्वेष भरलेला आहे त्याला जग कायम वाईट वाटत असतं. म्हणून झालो पोटी शीतळ साठविला हरी जीही हृदय.
जे हृदय मंदिरी.
चला, अशी ती भिकाऱ्याची पोरगी इतकी सुंदर, इतकी सुंदर, इतकी सुंदर, पण नशीब असं तिच्या बाबाने तिला कधी नवे कपडे आणले नाही, कधी साबण नाही, क्रीम नाही, शॅम्पू नाही, पण काहीही न लावता ती फार सुंदर दिसायची. तिची वाहवा करायचे लोक. चालणं, बोलणं, दिसणं ऍक्टिव्ह असलं पाहिजे माणसानं. असं कधी येड्या गबाळ्यावानी बसत जाऊ नये. हा, वाघाच्या पिल्लावानी ऍक्टिव्ह थाटात माठात राहिलं पाहिजे. वाघाचं पिल्लाला पहिल्या दिवशी जन्माल्यावर जर वाऱ्यानं पानं वाजले तरी ते गुण टाकीत नाही, मिशा गिशा अशा टाईट करून बसतंय. आणि कुत्र्याचे पिल्ले वाटात पाय पुढं, जीभ इतकी बाहेर काढली, कोणी आलं की हाड लात घालायची. जशी ज्याची अवस्था तशी त्याची. बरं का दादासाहेब, तुमचा चान्स गेला, आता काय उपयोग. ज्याने अवस्थात कशात का होईना आपली अवस्था तयार केली पाहिजे. ती पोरगी अशी मोठी झाली, आपल्या भाषेत लग्नाला आली. एके दिवशी सरपण घेऊन येत होती. सरपण कळतं का तुम्हाला? चुलीला घालायचं सरपण पांदीना येत होती. तिच्याबरोबर चार सहा पोरी होत्या, पण पाठीमागून एक चार चाकी गाडी आली. धक्का लागल म्हणून पोरी जशी जागा भेटन तशा त्या पांदीच्या इकून काही इकून काही उभ्या राहिल्या. तर ही पण उभी राहिली. कशी उभी राहिली? एक हात तिनं असा सरपणाला लावला आणि दुसऱ्या हात तिनं गुडघ्याला लावला, कारण तिचा फ्रॉक फाटलेला होता. गरिबाची होती ना ती, भिकाऱ्याची होती, लाज आपली असा असा करू लागली. ती तिच्या ॲक्शनमुळं त्या गाडी चालवणाराची तिच्यावर नजर गेली. आता हे डोळे पहा, डोळे याची जीव जाईपर्यंत गॅरंटी नाही बरं. जीव जाण्याच्या अगोदर बी तुम्ही कोणाला तरी पाहून काहीतरी मनात येऊ शकतं तुमच्या आहे. सगळ्याची गॅरंटी, याची गॅरंटी नाही. त्या पोराने त्या पोरीकडे पाहिलं, गाडी उभी केली, काच खाली केला, डोकं बाहेर काढलं, तिला दोन चार बाऱ्या निहाळून पाहिलं, त्याला दम निघला नाही. तो म्हणला, का नाव आहे? ती म्हणली, सजी. कुणाची आहे? झोपडपट्टीवरच्या गोविंद्याची. गाडी गेली निघून. बाकीच्या मुलींनी तिची टिंगल टवाळी केली, तुझा नवरा आहे का? ती म्हणली, अगं लग्न अगदी असे छप्पन नवरे असते, सोड दे पिच्छा. तिच्या डोक्यात काहीच नव्हतं, पण ज्यांनी पाहिलं का त्याचं डोकं जाग्यावर नाही राहिलं. ते एका राजाचं पोरग होतं, खाली गेलं होतं पुण्याकडे मुलगी पाहायला. आता ती नसन आवडली, काहीतरी आसन गडबड, ही आवडली. ते जसं गेलं तसं एकुलतं एक होतं, माईच्या गळ्यात पडलं. मम्मी, मुलगी पाहायला गेलो होतो, तू आता सासू होणार आहेस. हो बाळा, पण वचन दे, मी पाहिजे ते मला तू दिलं पाहिजे. मा येते, बोल, लय उशिरा झालास, नवसा सायासाचा आहे, बोल काय पाहिजे. मम्मी, ती पुण्यालाची पोरगी नाही आवडली मला. मग गावात झोपडपट्टीत गोविंदा नावाचा भिकारी आहे, त्याला सजी नावाची पोरगी आहे, लाखात एक देखणी आहे, करीन तर तिच्याच बरोबर लग्न करीन, नाही तर तसाच राहीन. जय हनुमान.
माय म्हणली, मेल्या राजाच्या पोटी जन्माला आला, भिकाऱ्याच्या पोरी करतोस, तुझं लग्न नाही झालं तर चालतं. माय ना ती रागानं बोलली. हे काट आत गेलं आणि कडी लावून घेतली. घाबरली ती. नवऱ्याला बोलावून आणलं. राजा म्हणला, जमाना बदललेला आहे, पहिल्यासारखं राहिलं नाही आता. पोरग मरण आपलं एकुलतं एक आहे. उघड म्हणले, तुला पोरगी देतो. ते कडी उघडल्यावर असं तुंबलं ते, पप्पा तुमचं माझ्यावर प्रेम आहे का नाही? आहे ना बाळा. मी पाहिजे का नाही तुम्हाला? हो. मग झोपडपट्टीत जा. गोविंदा नावाचा भिकारी, त्याला सजी नावाची पोरगी लाखात एक देखणी आहे, जगात नाही अशी पोरगी आहे, तिच्याबरोबर माझं लग्न लावून द्या. प्रेम आंधळा असतं ते, हे नीट आहे का? एवढा मोठा माणूस पण चार शिपाई घेतला आणि झोपडपट्टीत गेला. ती माणसं पत्त्याचा डाव खेळत होती, कानात बिडी, बन्यानीवर टावेल गुंडाळलेली. राजाला पाहिलं ताडकन दिशी उडी वा. सरकार निरोप दिला असता तर दरबारात हजर झाला असतो. कोण गोविंदा रे इथं? थर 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 कापू लागलं ते. सरकार मी मी गोविंदा. मला काय झालं? किती मुलं आहेत तुला? मुलगा नाही सरकार मला. मुली किती आहेत? एकाचे मायबाप. आण मला तिला पाहायचंय. पोटात नोडा आला, भीती वाटू लागली. साहेब काही चुकलं का माझ्या बाळाचं? कामाला जात असते सरकार, तुमच्या बागेत आली का? एखादं फुल तोडलं का? काही पक्षाला खडा मारला का? काही चोरी केली का माझ्या बाळानं? जिभीनं पाय चाटू लागलं. सरकार आम्ही गरीब लोक आहे, आण मला तिला पाहायचंय. नाईलाजाने गेला. बाजरीच्या भाकरी टाकीत होती सजी, कधी शॅम्पू नाही, क्रीम नाही, काय नाही, केस पुढं आलेले, हातात बांगड्या पण नाही. बापाने डाव्या हातानं धरली, राजाच्या पुढं आणून उभी केली. खाली माना घातल्या दोघांनी. पण राजाची नजर पडली आणि तोंडातून आपोआप उद्गार आले, ओहो परमेश्वरा, काय तुझी देणगी आहे, ही लय गोड आहे, असू दे भिकाऱ्याची. बाई बस आत. शिपायाला सांगितलं, मला जरा गोविंदाशी बोलायचे, तुम्ही गेटवरती राहा. ते म्हणले, साहेब तुम्ही राजे आहात, एका भिकाऱ्याच्या घरी बसणं तुमच्यासारख्याला शोभत नाही. ते म्हणला, गप बस, येऊ नको. आता गोविंदाच्या घरी बसायचं म्हणल्यावर गोविंदाला मोरडान संडास आली ना. राजाला घरात बसणं म्हणजे काही जोक असते का? थरथर थरथर कापू लागलं ते. आत गेल्यावर साहेब म्हणाले, दार लाव गोविंदा. ते म्हणलं, सरकार याला दार नसतंय, ही गरीबाची झोपडी आहे. काय कपडा लावलेला आहे सरकार, ओढ खाली, कोणी पाहिल. डाव्या हाताला पोरगी बसली पुष्टी महाराज, उजव्या हाताला गोविंदा बसला. पोटात दोघांच्या भीती थरथर थरथर कापायला लागले. राजाने पोरीच्या पाठीवर हात ठेवला, घाबरू नकोस, चिंता करू नको.
आणि उजव्या हाताने गोविंदाकडे पाहिलं. गोविंदा, मला एकच बाळ आहे. हो सरकार. लय नवसानं झालं. हो सरकार. माझ्या बाळाने काही मागितलं मी दिलं नाही असं कधी घडलं नाही. हो सरकार. मग गोविंदा राजाच्या डोळ्याकडे पाहिलं, डोळे भरून आले राजाचे आणि उजवा हात दोन्ही पायाला लावला. पाया पडतो तुझ्या, एवढं बाळ माझ्या बाळाला देऊन टाक. ते थरथर थरथर कापू लागलं. सरकार, माझी मुलगी राणी कशी होईल? आम्ही गरीब लोक आहेत, रस्त्यावरचे भिकारी आहोत, आम्हाला इज्जत नसती सरकार. या गावाहून त्या गावी अशी भीक मागणारी लोक आम्ही. सहा महिन्याची होती तेव्हा तिची माय मेली सरकार. मी दुसरं लग्न नाही केलं. माझं बाळ लय चांगलं आहे, देईन एखाद्या भिकाऱ्याला, कशी तरी पोट भरीन. पण तुम्ही मोठे लोक, माझं बाळ राणी कसं होईल साहेब? राजाने सांगितलं, गोविंदा, दोन्ही हाताने तुझे पाय धरतो, माझ्या लेकरासाठी एवढं ऐकतो. पण साहेब मला काहीच समजत नाही. ते म्हणले, तू समजूनच घेऊ नको, काही गोष्टी समजूनच घ्यायच्या नाही. मी आज सांगितलं ना, आम्हाला भेटते ना, पण डोकं लावू नका, पाया पडतो तुमच्या, तंत्र मंत्राच्या भानगडीत पडू नका, समजूनच घेऊ नको म्हणल्यावर त्याने डोळे पुसले. ते म्हणला, सरकार अवघड असतं, आम्ही लय साधी माणसे सरकार, हे कसं काय होईल हो? ते म्हणले, बघ आता कसं होऊ शकतं ते. राजा गेला, पोराला सांगितलं, बाळा पोरगी खरंच सद्गुणी आहे, असू दे भिकाऱ्याची, दिली तुला पोरगी. मीटिंग घेतली कुस्ती महाराज, सगळे लोक बोलवले. राजानं सांगितलं, गड्या हो, विवाही केलाय पण गरीब झोपडपट्टीतला आहे आणि एकट्या युवायाचं घर बांधून कसं जमन आपल्याला, अख्खे झोप भिकारी राहते तिथं. आदेश काढा, सगळ्या भिकाऱ्याचे घर आर सी सीचे करा, मला वेळ नाही, तीन महिन्यात मला पोराचं लग्न करायचं. चार चार मजली बंगले बांधा, सगळे मुंबईला न्या, सगळ्याला दागिने, घर दार ऐश्वर उभा करा सगळं. सोन्याची पत्रिका छापली सरकार, दोरा सोन्याचा लावला, चपला लंडनवरून, झुंबर हाँगकाँगवरून, दागदागिने देशा विदेशातून, राजाची सून, हिरे माणिक मोती, सगळे भिकारी मोठे केले. काय केले हो? एकासाठी सगळे भिकारी केले, एका नामासाठी हजारो महाराज सुखी केले हो देवाला.
हो.
ते हजारो सणाला सुखी केले एकासाठी, एकासाठी, एका नामासाठी. हा, ज्याला कोणी विचारित नव्हतं त्याला बंगला दिला, गाड्या दिल्या, वैभव दिलं, एकासाठी, एकासाठी सगळ्यांचं मोठं केलं. राजेशाही असाच मंडप टाकला हो. हा मंडप ज्याचा असेल त्याच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा.
या माऊलीच्यासाठी मंडप लावला, तुमच्या मंडपाचं तुमच्या आयुष्याचं चीज झालं. मग जेवायला काय सांगू तुम्हाला, लाडू करंजा शंकरपाळी तसेच घोडे काटे कुरळे घृत खुल्या, अरे पकवानच पकवान, मरणाचं जेवले लोक. लग्न लागलं टाइम नसल्यामुळं आता पाचच मिनिटं राहिले. पोरगी वाट लावायची हत्तीवर बसविली आणि मग वाट लावायच्या टायमाला सगळेजण आले ना मारुतीच्या दर्शनाला. मग तिच्या सोबतीनी जमा झाल्या. पहिल्या पहिल्या सोबतीनी, <laughs> मी सोबतीनच आहे आळंदीतली, हे सगळं पाहिलं, सोबतीनी जमा झाल्या. त्या सगळ्या जणी चर्चा करायला लागल्या, भिकाऱ्याची ही, हिला खायला कधी भेटलं नाही, पायाला चप्पल कधी भेटली नाही, आमच्या उष्ट्यावर जगली, एवढी मोठी कशी झाली? कळतं का तुम्हाला माझं बोलणं? हा. तर एक जण म्हणती, बाई काय थाट आहे हो, काय थाट आहे. दुसरी म्हणते आपल्याकडं पाहिना बाई. तिसरी म्हणती कशी काय पाहणार नाही, आपली सोबती नाही. सजे सजे ए सजे. नवऱ्यानं विचारलं, काय हो सरकार, माझ्या सोबतीने हे हे मागच्या जन्मात पण माझ्या बरोबर होते म्हणूनच या जन्मात उभे राहिले. जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर, हे सगळे माझ्या जन्मातले सगळे, हे सगळे जण.
वा. तुका त्याचे बरोबर.
बर, मग सरकार म्हणलं उतर की खाली. खाली उतरायचं तर चार शिपायांना हात लावले दादाराव, आणि मग तिनं वरून पाय ठेवला, रत्न त्याला खळकन वाजलं. खाली आल्याबरोबर सोबतीने गळ्यात पडल्या. एकीनं तिची ओढणी घेतली आणि लावून पाहिली, रत्न होते त्याला, टिकल्या नव्हत्या, रत्न लावलेले होते, प्रकाशच पडला. एक जण तोंडाकडे पाहून म्हणली, सजे आयुष्यभर आमच्या शिळ्या तुकड्यावर जगली ग, एवढी मोठी कशी झाली? ती म्हणे, अगं पानेगावकर महाराजाचं कीर्तन ऐकलं होतं, जशी ज्याची अवस्था
तशी तशी अवस्था.
दुसरी म्हणली नेमकं काय केलं? ती म्हणली काहीच नाही केलं, मी आतून बाहेरून सुंदर होते आणि सुंदर चांगल्याची चांगल्यावर नजर पडते, चोरट्याची अजूनही चपलावरच पडते. मी चांगली होते, मालकाने माझ्याकडे पाहिलं आणि मी राणी झाले, आता कशाची चिंता आहे? तसं आपण दुर्बळ असतो संसारामध्ये आणि जन्मामध्ये, काळ हात घालतो आपल्यावरती, संपतो आपण एका दिवशी. पण जगा काळ खाये आम्ही माथा दिला पाय, इतकी ताकद आहे.
आम्ही माथा दिला पा.
म्हणून सजी नावाची कोणी एक मुलगी नाही आहे. सजी नाव आहे तुमच्या वृत्तीचं, तुमचा स्वभाव आहे भिकारी. फक्त त्याच्यात माझ्या पांडुरंगाचं नाव टाका आणि बघा पांडुरंगाच्या ऐश्वर्यात इतके सुखात नांदाल तुम्ही. संतांनी सांगितले, दुर्बळाची कन्या समर्थाने केली, दुर्बळाची कन्या समर्थाने केली.
दुर्बळाची कन्या
समर्थाने
केली. दुर्बळाची कन्या समर्थाने केली.
अवदसाने माली दारिद्र्याची, अवदसाने माली दारिद्र्याची, अवदसाने अवदसाने माली दारिद्र्याची, दारिद्र्या अवदसाने माली दारिद्र्याची, हरिमुखी गाता हरपली, हरिमुखी गाता हरपली. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
काही ऐसी दशा येईन माझ्या अंगा चित्त पांडुरंगा झुरतसे नाठवणी देह पायाचे चिंतन अवसान ते क्षण माईन मी. काही ऐसा पात्र होईन लाभासी सजीवानी नेनू ऋषिकेशी तुष्टईल तुका म्हणे धन्यमानी न संचित काय संचित. माझ्यासारखे कोट्यावधी कीर्तनकार जन्माला आले तरी म्हणावं लागन तुका म्हणे.
काय म्हणावं लागेल? तुका म्हणेच म्हणावं लागेल. हे संचित इतरांना मिळणार नाही. पुष्टी बाबा, कुठल्या वाणीनं तुमचे उपकार फेडूया? रोज कीर्तन करत असतो, पण आजचं कीर्तन आयुष्यभर हृदयात साठवून ठेवीन. तुमच्या आयुष्यात पुन्हा आलो तर खूप काही तुम्हाला चांगलं सांगेल, पण आज सांगितलेलं कधीही विसरू नका. नामाची ताकद इतकी मोठी आहे की नामामुळे तुका अनुरेणुया थोकडा आणि तुका आकाश एवढा. महत्वाच्या दोन सूचना आहेत, त्याचं यथोस शांत चित्ताने ऐका, उठू नका. दोन सूचना घेऊन जा फक्त. कधी काळी आळंदीला आला तर इंद्रायणीच्या काठी या. दोन्ही तीरावर जे घाट झाले आदरणीय कराड सरांच्या मार्गदर्शनाखाली, ते घाटावरती घाट बांधण्याचं, सेवा करण्याचं सौभाग्य आमच्या आयुष्यात आलं. माझी आई वारी करायची, तिचं फळ आम्हाला मिळालं. इंद्रायणीच्या मध्यभागी सुवर्ण पताका आहे आणि तिथून कीर्तन केलं की जगाभराला अभंगाचे संदेश जसेच्या तसे जातात. ती छोटीशी कणभर जबाबदारी आमच्यावर आहे. आणि माऊलीचं संजीवन समाधी सोहळ्याचं कीर्तनही माझ्याकडे आहे. गेली पंचवीस वर्षे त्याला आता पूर्ण झाली. ते जे घाट झालेत ना, त्याला सरकारने मध्ये दिला नाही. जेव्हा घाटावर वारकरी येतो त्यांनी दिलेल्या दहा दहा रुपयातून एवढा मोठा घाट तिथे उभा राहिलेला आहे. दुसरी महत्त्वाची अशी गोष्ट आहे की दोन फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारीपर्यंत भंडारा डोंगरावरती तुकोबांची हृदयस्पंदने ही माझी अभंग थेरपी नावाची कथा आहे. ज्याचं मन शुद्ध झालं असेल त्याचे सगळे आजार जातील. आज शुगर बीपीने जग भयग्रस्त आहे. डॉक्टरांकडे जावा, गोळ्या औषधी घ्यावा, गुण येत नाही. पण माझ्यावर विश्वास ठेवून दीड लाख लोक असे आहेत जे आयुष्यात घरात गोळीसुद्धा आणत नाही, काहीही देत नाही आम्ही. थोडीशी अभंग आहेत ती वाचायची आणि काय खावं आणि काय खाऊ नये एवढा नियम पाळायचा. रसो वैस रस हा नावाचा विचार आहे. शतायुषी व्हा, जगवा, फार दिवस राहा, हे जीवन पुन्हा भेटणार नाही असं कुठल्या तरी रोगानं जाऊ नये. गाथ्यात मरणमारी विद्या आहे. भवरोगा जाय ऐसे अनेक काय सर्दी पडशाचं काय घेऊन बसलात, जन्ममरणाचं सुद्धा दुःख जाऊ शकतं.
अनेक काय शुल्लके.
त्याही कथेचा आपण आनंद घ्या. आणि तिसरी सूचना आहे, भारत सरकारच्या national skill development national प्रोग्राममार्फत आम्ही काही काम करतो महाराष्ट्रामध्ये. पनवेलमध्ये आमची संस्था आहे. कोणी आला असेल, मी बोलावलं होतं त्यांना कर्मचाऱ्यांना, पण ते कदाचित आले नसतील. मी पत्ता देतो तुम्हाला. फोन केला होता पण आमची भेट झाली नाही. सगळेजण ऐका, मी जालना जिल्ह्यामध्ये माझी जी संस्था आहे या संस्थेमध्ये कीर्तन, भजन, गायन, वादन, सदाचार, संस्कृती पण त्याच्याबरोबर त्याला I T आयचे सगळे शिक्षण, त्याला जे जमेल ते, इलेक्ट्रिशियन असेल, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, हे सगळं शिक्षण विनामूल्य दिलं जातं बाबा. एक पैसासुद्धा मुलाकडून मुलीकडून घेतला जात नाही. प्रथम नावाची आणि माझी बी I T नावाची संस्था आहे. माझा नंबर आहे नव्याण्णव दोनशे बावीस नव्याण्णव दोनशे पन्नास. मला सव्वा लाख मुलांना नोकरी द्यायची आहे आणि आत्ता माझ्याकडे पाच हजार दोनशे मुलाची रिक्वायरमेंट आहे. किती? हो, तेवढ्या लोकांनी मला मागणी केली की एवढी मुलं आम्हाला तुमच्याकडनं पाहिजेत, तर मुलांना आम्ही बोलावतो आणि त्याला इतक्या चांगल्या लोकांकडून दोन ते तीन महिन्यात ओके करतो आणि त्याला डिग्रीच्या दिवशीच जॉब देतो. अठरापासून दीड लाखापर्यंत, पन्नास लाख हजारापर्यंत त्याला छान पगार मिळू शकतो. जीवन भरकटलेलं आहे, त्याला कुठेतरी दिशा मिळाली पाहिजे. आपल्या अवतीभोवती गोरगरिबांची किंवा नोकरी नसलेली जी मुलं असतील त्यांना आमच्या संस्थेशी संपर्क साधा, त्यांना ते सर्व काही मोफत मिळेल. शेवटी तुमच्या या चरणाशी मी अभिवादन करतो. पुन्हा पुन्हा मला कौतुक करावं वाटतं आदरणीय हरिभक्तीपरायण एकनाथ महाराज कोष्टी यांचं, की लोकांनी तुमच्या मृदंगाच्या साधनेमुळे आणि तुमच्या नम्रपणामुळे लोकांनी तुम्हाला हृदयामध्ये ठेवलं. ही जागा पैशानं भेटत नाही, यांना भेटत नाही, सत्तेनं भेटत नाही, धनानं भेटत नाही, मानानं भेटत नाही, ज्ञानानं भेटत नाही, ध्यानानं भेटत नाही, नामानं भेटते. कशानं भेटते? नामानं भेटते. ते नाम कधी घ्या, कधी एकादशीला घ्या जाऊ. ते नाव श्वासाबरोबर घ्यायचं, श्वासाबरोबर. अजपा जपणे उलट प्राणाचा, ते ते मनाचा निर्धारू असे. ते नामच तुम्हाला सगळं करू शकतं. आपण बऱ्याचशा गोष्टी तुमच्या पुढे मांडल्यात, कळतील का तुम्हाला? धागे दोरे गंडे उद्या भस्म याला फाटा दिलाय आपण. ज्ञानाशिवाय नामाशिवाय तुमच्यात बदल होणार नाही बरं का? हो, असं जास्त भजन करायचं तुम्ही सगळ्या जणांनी, सगळ्या जणींनी इतकं चिंतन करायचं, इतकं चिंतन करायचं. चिंतने चिंतने तुका म्हणे धन्य मानिन संते. का
तुका म्हणे धन्य मानिन
घेईन ते नित्य प्रेमा सुख, घेईन ते नित्य प्रेमा सुख, नाठवोनी देह कायाचे चिंतन,
आठवणी देह विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय. बोलिले रे पुरे वेडे वाकुडे.